नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश दिनेश राऊत Creative K D R आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आ, मागच्या भागामध्ये आपण गणपतीची पालखी आणि मिरवणूक दाखवली होती. तो आता या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे आ, कीर्तन आणि गणपतीचा जन्मोत्सव कसा प्रकारे सा साजरा केला जातो. अजून एक गोष्ट म्हणजे संध्याकाळचं जे काही भजन आ, ठेवलं होतं ते सुरू व्हायला उशीर झाला होता, त्यामुळे मला ते कव्हर करता आलं नाही. सो ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघता येणार नाही. तर मित्रांनो, आता कोणताही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
नाही.
और क्या चल रहा है?
मोदक चल रहा है, मोदक. ऐसा हमारा मोदक है, ऐसा हमारा मोदक.
किती झालं? टोपभर म्हणाला टाइम नाही.
हे बरोबर आहे की नाही? का वाकडे तिकडे?
हे हिरवं हिरवं असा का नाही?
मग ती मामी मगाशीच बोलली.
ओंकार स्वरूपा नमो आदिरूपा, ओंकार स्वरूपा नमो आदिरूपा, ओंकार स्वरूपा नमो आदिरूपा, ओंकार स्वरूपा विश्वाची रूपा. या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता मोठ्याने गर्जना करायची असते. मंगलमूर्ती. साधारणपणे कीर्तन म्हटलं की त्याला झोप येणं हे एक अनिवार्य गोष्टी असतात. काही आपोआप येते झोप. आणि झोपेचं एक प्रमाण असं आहे, कीर्तनामध्ये झोप लागते, येत नाही. सगळ्यांनी मोरया म्हटल्यानंतर जर कोणीतरी वेगळं एकटंच म्हणाला मोरया की समजा यांना झोप लागली होती, सगळेजण म्हणतात, त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आवाज येतो मोरया. कीर्तनामध्ये बजरंगबली हनुमान यांच्या अवताराची वेळ आहे सूर्योदयाची.
गणपती बाप्पा, प्रभू रामचंद्र या सगळ्यांच्या अवताराची वेळ आहे माध्यान्ही, दुपारच्या वेळेला. भगवान दत्तात्रेय यांच्या अवताराची वेळ आहे सूर्यास्ताच्या समयी, संध्याकाळी. आणि भगवान गोपालकृष्ण हे मध्यरात्री, भर पावसाळ्याच्या दिवसामध्ये, श्रावणामध्ये. मग या सगळ्या अवतारांकरता वेळा वेगळ्या वेगळ्या आहेत. श्रोते काही ठिकाणी तेच असतात, कीर्तनकारही अनेक वर्ष तेच असतात, पण वेळ वेगळी असली तरी कीर्तन सुरू झालं की झोप येते. याचं कारण असं आहे, कीर्तनाचं आणि झोपेचं काही नातं आहे का? आज आपण ते पाहणार आहोत का असा विषय नाहीये, पण मी इथे पहिल्यांदाच आहे आलेला. भगवंताचं नामस्मरण करायला बसलो ना, जप करायला बसलो, त्याची पूजा करायला बसलो की जो रिकामा बसलेला असतो त्याला झोप येते. जो काम करत असतो त्याला काही वाटत नाही, पण जो रिकामा बसून राहतो त्याला झोप येते. बरं, हे एका मी सांगितलं का? अजिबातच नाही. नामदेव महाराजांनी सांगितलं त्यांच्या अभंगामध्ये, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, तुझ पासे केशवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. सांग पंढरी राया काय करूया ते, सांग पंढरी राया काय करूया. नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा विश्वाची आरूपा माय बाप. या भगवान मंगलमूर्तींचा आशीर्वाद आपल्या अखंड कुटुंबावर, आपल्या गावावर, आपल्या देशावर, अखंड विश्वावर असावा. याकरता त्याला काय करावं तर त्याला नमस्कार आधी करावा. नमो, त्याला नमस्कार करावा सुरुवातीला. आलेल्या प्रत्येक माणसाला आपण आपल्याकडे आल्यानंतर त्याला नमस्कार करतो ना, या या नमस्कार. आता तर अजूनच जरा थोडीशी ताकद वाढलेली आहे सगळ्या लोकांची. पूर्वी लोक कोणीतरी hi hello how are you करत असत, आता जरा थोडेसे तरी काही बऱ्याच अंशी जय श्रीराम म्हणायला लागले. आपल्याचकडे राहताना आपल्याला थोडीशी काही वेळेला पूर्वीच्या काळी लाज वाटत असे, आपण भारतामध्ये राहतो या गोष्टीची, हा जय श्रीराम म्हणायला वेळेला भीती वाटते.
अशी अवस्था अनेक वर्ष अनेक जणांची होती, पण आता नाहीये. म्हणजे आपण सगळेजण हनुमंतासारखे आहोत. आपल्याकडे ताकद आहे, पण ती उठवून जागा करायला, अरे बाबा तुझ्याकडे ताकद आहे, शक्ती आहे, सशक्त हो, सशस्त्र हो, जागा हो, सावध हो, झोपू नका. हे आपल्या सगळ्यांनाच सावध करायची आवश्यकता होती. आपण सावध आहोतच, फक्त सावध आहोत हेही कळावं लागतं. नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा विश्वाची रूपा माय बापा. ओंकार स्वरूपा विश्वाची रूपा माय बापा. नमो आदिरूपा, नमो आदिरूपा, नमो आदिरूपा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 देवमाता आदिती देवी आणि देवपिता कश्यप ऋषी आणि सगळ्या असलेल्या परिसरातल्या लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की भगवंतांनी आपल्याकडे यावं, अवतार घ्यावा, अवतीर्ण व्हावं आणि या राक्षसांचा नायनाट करावा. तेवढ्याकरता करणार काय, पण त्यांची स्तुती केल्याशिवाय ते आपल्याला प्रसन्न होत नाहीत. त्यांची स्तुती काय वेगळी काय करणार आपण? या भगवंताने आम्हाला प्रसन्न व्हावं एवढी इच्छा आहे. आ तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. या दोघांचा नायनाट करायचं म्हणून त्यांना संपवायचंय. देवांचंच राज्य आपल्याकडे आलं पाहिजे हा विचार नक्की, हाच निर्धार आहे, बाकी कोणताही विचार नाही. विचार ऐकला आणि आनंद झाला. सगळ्यांच्या हातामध्ये फुलं आलेली आहेत. भगवंत प्रसन्न होतात, सर्वांकरता अवतीर्ण होतात, ते वरून खाली येतात. ते येतात त्यावेळेला सर्वांनी पुष्पवृष्टी करावी एवढ्याकरता आपल्या हातामध्ये फुलं असतात. मी आर्या म्हणतो, या अदिती देवींना नवमास परिपूर्ण झाले, भगवंत प्रकट झाल्याकरताची असलेली आर्या मी म्हणतो, मी फुलं उधळतो. नंतर सर्वांनी ती फुलं एका ठिकाणी गोळा करून भगवंताच्या चरणी व्हावी, त्याची व्यवस्था होते. अमर कुसुम घन वर्षते, अमर कुसुम घन वर्षते, तनन करते समस्त गंधर्व, सर्वत्राना झाले आनंदाचे अहो महापर्व. दुर्वासन तुला प्रिय व्हावे, अष्टगंध सिंदूर म्हणून तुला दिले पावे, अष्टगंध सिंदूर हा जन्म दिदुले माझा, हा जन्म दिदुले माझा मंगलापती. जो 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 रे. पायडा कोण हलवू नका. विनायक आदिरूप ओंकारा, जो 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 रे.
पाळणा रांगविला अंगदेशी कश्यप ऋषीचे वंशी पुत्र जन्मला. ऋषिकेशी अदितीचे कुक्षी जो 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 रे. विनायका आदिरूप ओंकारा जो जो.
मंगलमूर्ती धर्माच्या करिता आम्हास जगते रामाने धाडिले, ऐसे जाणे राम भक्ती करिता ऐश्वर्य हे लाभले. आता धर्म सध्या तुझ्या पुढे हा नम्रत्व देणे असे, इच्छा हो जशी मानसे करीतसे हा देह तुझा असे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. मोरया मोरया मी वाट पाहे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोटानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. नेत्रे दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे. माथा शेंदूर पाझरे, वरिवरे दुर्वांकुरांचे तुरे. माझे चित्त विरे मनोरथ पुरे, देखोनि चिंता हरे. गोस्वामी सुत वासुदेव कविरे, या मोरया स्मरे. मंगलमूर्ती मोरया.
होय, काय काय चाललंय? किती खाली आले व खाली बघ किती आले.
ते हे पॅनोरमा करून ते टाकलं काय व्हिडिओ.
हा.
पहिले बोलायची नाही, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
लाईक करा, शेअर करा, लाईक करा.
तर मित्रांनो कशी वाटली ही व्हिडिओ? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या अलिबागमध्ये चौलमध्ये अशाच नवीन नवीन प्रकारच्या व्हिडिओ या आपल्या चॅनलवर अपलोड करतो. So stay tune. चला आत्तासाठी बाय बाय.